नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ. तर मी आता आहे भीमाशंकर येथे आणि भीमाशंकरचा हा माझ्या पाठी जो दिसतोय तो एस टी स्टँड आहे. आणि आम्ही तर खरं काल संध्याकाळी इकडे आलो, पण संध्याकाळपासून खूप पाऊस पडत होता इथे. आणि धुकं तर नेहमीच तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की भीमाशंकरचा पाऊस कसा पडत असतो. आणि आता सकाळचे सात वाजलेले आहेत घड्याळामध्ये, तुम्हाला दिस दिसतील का नाही माहिती नाही बघा. हां, सात वाजलेत आणि ही परिस्थिती आहे सध्या इथे की मी जेमतेम व्हिडिओ बनवतोय. काल पण आम्ही दर्शन केलं, परंतु पाऊस इतका होता की व्हिडिओ काय ब बनवू शकलो नाही, कारण मोबाईलच काय करणार, पाऊसच भरपूर पडत होता. पण आता थोडंसं वातावरण क्लिअर आहे. तर स रात्री आम्ही स साडेसातची जी आरती आहे त्या आरतीमध्ये सुद्धा आम्ही द दर दर्शन केलं, आरती केली आणि त्यानंतर रूम घेऊन आम्ही या ठिकाणी हॉल्ट केला होता. तर तुम्हाला दाखवतो या समोर अशा हे भीमाशंकर होमस्टे जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या रूम आहेत आणि दोन हजार अडीच हजार अशा रेंटनी येथे रूम मिळतात. आणि हा एस टी स्टँड आहे पाहू शकता. आणि ह्या एस टी स्टँडच्या बाजूलाच असल्याकारणाने तुम्हाला कुठेही जास्त असं चुकल्यासारखं वाटायला नको. आणि आजूबाजूला बरेचसे असे मोठे हॉटेल्स नाहीत, पण छोटे छोटे हॉटेल्स आहेत की जिथे तुम्ही भोजन, नाश्ता वगैरे जे काय आहे ते तुम्ही करू शकता, अशी या ठिकाणी व्यवस्था आहे. आता बघा, आणि इथे समोर आता एस ट्या इथे गेलेली आहेत. ही आता कल्याण एस टी मला वाटतं लागलेली दिसते. आणि आत्ताच एक मुंबई एस टी या ठिकाणी येऊन गेलेली आहे. आणि ह्या एस ट्या ज्या आहेत त्या रात्री वस्तीलाच इथे येतात आणि त्यानंतर सकाळ पहाटे इथून सुटतात. तर तुम्ही एस टीने इथे डायरेक्ट येऊ शकता किंवा प्रायव्हेट गाड्यांनी सुद्धा येऊ शकता. रस्ते जरा अरुंद आहेत आणि काही ठिकाणी तर म्हणजे बरेचसे खराब आहेत, हरकत नाही. म्हणतात ना की देवाच्या दारी यायचं तर तुम्हाला सरळ आणि चांगल्या मार्गानं हे करता थोडंसं खडतर प्रवास जर का करून तुम्ही आलेत तर तो अनुभव तुम्हाला नक्कीच एक चांगला ठरू शकतो. तर जय भोलेनाथ. आता आम्ही दर्शनाला जातोय. असाच वातावरण जर का असलं तर थोडंफार तरी तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकेन. जय भोलेनाथ, जय भीमाशंकर. ते आले सर, आले का? नमस्कार मित्रांनो, आता एस टी स्टँडपासून आम्ही म्हणजे दर्शनाला निघालेलो आहोत. काल तसं मनसोक्त दर्शन, अगदी दोन वेळा दर्शन केलं आहे काय, आणि आरतीसुद्धा झालेली आहे. आणि आता आज थोडासा जरा वातावरण क्लिअर आहे, आपण पाहू शकता.
कुठली आत्ताची कसं
जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय.
मी उठवली तुला.
आणि भीमा नदीच्या उगमस्थानाजवळ सुद्धा आम्ही जाणार आहोत, तिथला सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणार आहे.
सकाळ असल्याकारणाने अजून स्टॉलवाले दुकानवाले काही उघडलेले दिसत नाहीत. आता आता काही जण काढतायत आपले दुकान उघडतायत.
कव्हर करू का?
मुख्य प्रवेशद्वाराजवळ आम्ही आलेलो आहोत मित्रांनो. आता हे नवीन बनवले प्रवेशद्वार, मागच्या वेळेला थोडं वेगळं होतं, आपण पाहू शकता. अजून रंगरंगोटी व्हायची आहे, अजून काम चालू आहे. त्याच्यानंतर इथून ज्या पायऱ्या चालू होतात काय, तर या पायऱ्याच्या वरती पूर्ण शेड केलेले आहेत बघा बऱ्याच ठिकाणी. आणि इथे म मंदिर रात्री दहा वाजता बंद होईल असं या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर काही येणार असाल तर दहाच्या अगोदर दर्शनासाठी येणे सर्वांना विनंती. चला, आणि या ठिकाणी बाबा बसलेले आहेत. बाबा जरा होऊ द्या, वाजवा. बाबा या वाद्याला काय म्हणतात?
सारंगवादी सारंगवादी हा वादी
हा, सारंग. सारंग वाद्य. हा, निलेश बंधूंनी आमच्या दक्षिणा दिलेली आहेत बाबांना. आणि हे कसे वाजवतात पाहूयात आपण. गाणं पण म्हणा बाबा. हे काय लावता?
मेण आहे, मेण
मेन मेन
मेण काय? हा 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 हा.
खाली जे लावलंय तेच आहे.
सकाळ सकाळ सुरुवात चालली आहे, त्याच्यामुळं अजून हा वाद्याची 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 टोली.
ट्युनिंग चालू आहे त्याचं.
हा, बाबांनी मस्त देवीचा फोटो लावले या ठिकाणी आणि भीमाशंकरचं ज्योतिर्लिंगाचा फोटो लावले. बाबा गाणे म्हणा.
उठा उठा ओ सकळीक वाचे सुमरा गजे मुख. उठा उठा ओ सकळीक वाचे सुमरा गजे मुख. श्रीधी सिद्धीचा नायक सुखदायक भक्तांसाठी, रिधी सिद्धीचा नायक सुखदायक भक्तांसाठी, अंग सिंदुराची उटी, माथा शोभे किरीटी, केशर कस्तुरी ललाटी, कंठीहार साजिरा. उठा उठा ओ सकळीक, वाचे सुमरा गजमुख.
हा, नमस्कार मित्रांनो, जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. आणि बघा, पायऱ्यांवर तर गर्दी नाही, मंदिरात काय गर्दी आहे का बघूया आपण सकाळ सकाळ. आणि खरोखर सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्व भक्तांना, भाविकांना या ठिकाणी पावसापासून संरक्षण त्याच्याकरता हे सुंदर हे केलेलं आहे. आणि व्हेंटिलेशन राहण्याकरता अशा स्टेप बाय स्टेप केलेली आहे बघा, याप ठेवलेले आहेत पद्धतशीर एकदम. लक्ष आहे तरी इथे पण भरपूर आहेत, त्यांच्यापासून साम सांभाळावं लागतं जरा. जिकडे तिकडे बसलेले आहेत, त्याच्यामुळं खाण्याचे पदार्थ हातात घेऊन शक्यतो येऊ नका, कारण खाण्याचे पदार्थ हातात असेल तर हे माकड जे आहेत ते तुमच्यावर अटॅक करणार, कारण त्यांना फक्त ते खाण्याचे पदार्थ पाहिजे असतात. त्याच्यामुळे शक्यतो असं ओपनली खाण्याचे पदार्थ इथे आणू नये, आपण अशी विनंती राहील. कारण माकड म्हणजे प्रसाद जरी तुमच्या हातात असेल तरी तो सुद्धा ते घेतात. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. मित्रांनो, मंदिरामध्ये फोटो शूटिंगसाठी अलाउड नसल्या कारणाने मंदिरातले तुम्हाला काही मी दृश्य जे आहेत, दर्शन म्हणा किंवा आतमध्ये कशी कोरीव काम आहे ते तुम्हाला मी दाखवू शकत नाही. पण बाहेर पण आता जर का वातावरण जर का क्लिअर असेल तर थोडंफार पाहता येईल आपल्याला. जय भोलेनाथ. मित्रांनो, खरं तर हे जे बॅरिगेट केलेलं आहे <clears throat> या इथून अशा लाईन्स पूर्ण मुख्य प्रवेशद्वार आहे तिथपर्यंत लाईन गेलेली आहे. पुन्हा आतमध्ये पण इकडे आल्यानंतर बरीच लाईन थोडी अशी वर खाली फिरवलेली आहे. <clears throat> ज्यावेळेला भाविक जास्त असतात त्यावेळेला ही लाईन पूर्ण भरलेली असते. विशेषतः महाशिवरात्रीला तर खूपच गर्दी असते.
लेके जाओ.
मित्रांनो, आता जवळ आलेलो आहोत आम्ही मंदिराच्या. पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने जिकडे तिकडे ताडपत्रे आणि असं मंडप केलेलं आहे की भाविकांना त्या ठिकाणी भिजायला नको याच्याकरता सर्व केलेलं आहे. हा हा नको, चालेल, हरकत नाही.
कोरडी नको ना?
इथे दिले सर्व. चला मित्रांनो, लाईन मध्ये आता आम्ही प्रवेश करतोय. चला, गणेश बंधू आमचे पुढे गेलेले आहेत आणि गर्दी नाही अजिबात. रात्री पण आम्ही असे झालो, फक्त रात्री पाऊस होता. आता थोडीशी मोकळीक आहे, पाहू शकता आपण. आणि हे सर्व मंदिर आहे, हा बघा. जय भोलेनाथ. पत्रे लावलेले आहेत कारण का माकडे पण इथे त्रास देतात आणि सर्वात महत्त्वाचं की पावसापासून संरक्षण व्हावं याच्याकरता हे सर्व इथे केलेलं आहे. आणि पलीकडे शेड नाही, परंतु ताडपत्रिका लावून होईना भाविकांना पावसाच्या पाण्यापासून बचाव व्हावं याकरता ही सुविधा या ठिकाणी केलेली आहे. परंतु याच्यामुळे काय होतं की आपल्याला मंदिर जो आहे तो असा पूर्णपणे पाहता येत नाही. पाठच्या बाजूने आपल्याला मंदिर पूर्ण दिसणार आहे. तर कसा दिसतो ते मी दाखवणार आहे तुम्हाला. चला, मंदिराच्या आतमध्ये काही कॅमेरा अलाउड नसल्या कारणाने फक्त बाहेरून आपण जेवढं जाता येईल तिथपर्यंत मी तुम्हाला घेऊन जातोय. जय भोलेनाथ. ओम नमः शिवाय. आणि त्या ठिकाणी आता आपण पाहू शकतो मंदिराचा परिसर.
अप्रॉक्सिमेटली खर्च अडीच लाख याने केला. आठ दिवसात मॅडम आला, जास्त केलं. अशी माणसे.
मोबाईल मोबाईल बंद करो भैया, चलो.
पोर्तुगीज क्रॉस आहे. पोर्तुगीज नाही नाही हा जो आहे ना, हा तो पोर्तुगीजांची निशाणी. फुल आहे ते वरती.
प्रसादालय मित्रांनो या ठिकाणी आहे, क्षेत्र भीमाशंकर संस्थान, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तो आप इधर हट जाओ थोड़ा,
हा दीपस्तंभ आहे, तो तुम्हाला दीपस्तंभ दिसणार नाही, पाहता कळस दिसतोय तुम्हाला पाठीमागे. हा दीपस्तंभ इथे आहे.
आप उधर हो जाओ। नहीं वो छुप रहे हैं। ये नहीं, ये चाहिए। अरे दोनों के बीच में आओ ना, ताकि बढ़िया आएगा ना। हाँ ये ये भी आ जाएगा। इधर आओ थोड़ा सा। हाँ हाँ, बस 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 बस।
मित्रांनो पाऊस पडतेच सध्या. हा दीपस्तंभ आहे आणि पाठीमागे मंदिराचा कळस आहे. नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. आता ही खरं तर आहे समोरची बाजू आणि इथून आपल्याला दिसते बघा हा पूर्ण मंदिराचा कळस दिसतोय. त्याच्यानंतर हा दीपस्तंभ थोडासा दिसतोय. हे सर्व पावसाच्यामुळे सर्व ताडपत्र्या लावल्यामुळं मंदिराचा जो देखावा जो आहे, मंदिर कसं दिसतोय बाहेरून, एकदम पुरातन मंदिर आहे. ही कामं नवीन केलेली आहे सर्व. तर हा मंदिर आहे मित्रांनो, मंदिराचा सर्व सभा मंडप. पुन्हा पाऊस पडू लागलेला आहे.
समजा माया नाही झालं फोन लावणं तर तू लावून देतो.
पाऊस नाही, पाऊस पण आहे.
हा
हा कोंडा आहे मित्रांनो.
ठीक आहे, लावतो मी.
चला मजा आली सर, मस्त आनंद घेतला. मित्रांनो ही एक बाजू आहे की जिथून आपल्याला पूर्ण मंदिर आणि आता मस्त उघडलंय, मस्त पूर्ण असं मंदिर आहे.
नंतर पछतावणार. ले मेरा और दीदी का चलो. આવું છે તો આવી જા ફટફટ. मग कशी करते एवढं काय? मी तर रोजच करते. आपण मंदिरात रोज येतो का?
जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत भीमा नदीचं जे उगमस्थान आहे त्या ठिकाणी निघालेलो आहोत. अगदी मंदिराच्या वरच्या बाजूला आहे ते ठिकाण. आता आम्ही चाललो तिकडे. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. मित्रांनो, हे पहा, बोर्ड लावले ते भीमा नदी उगमस्थान पंचगादी मंदिर डांकिनी देवस्थान ट्रस्टी. चला, हे समोरच आपण जायचं आपल्याला ह्या रस्त्यात ना. सावकाश आहे सर, थोडंसं अंतर आहे मित्रांनो, सांभाळून यायला लागते, थोडी चिकट आहे. पाचशे पैसे इथून सांभाळून एकदम चिकट असते. माझे सवंगडी सगळे सहकारी आहेत, आमचे राऊत सर, शरद गुरुजी आणि आमचे परममित्र निलेश राऊत. इकडं सरांना सांभाळ. मित्रांनो, हा जो मंदिर आहे त्या मंदिराचं जीर्णोद्धार या ठिकाणी चालू आहे. नंदी जीर्णोद्धार चालू असल्याने मित्रांनो मंदिरावरती छप्पर नाही आहे. बघा, शिवलिंग आहे, गणपती आहे, अजून देवीचे फोटो आहेत, अजून दुसरे दोन हे आहेत. तर त्याच्यामुळे तो पंचकाय मंदिर असं म्हटलेलं आहे ते नंदी. तर मित्रांनो, आता आलेलो आहोत आम्ही भीमा नदीचं उगमस्थान जे आहे त्या ठिकाणी आलो. या भीमा नदीचं उगमस्थान.
इथं फोटो काढू छान.
मित्रांनो, हे भीमा नदीचं उगमस्थान इथे आहे.
इथून असा हा जो प्रवास आहे, म्हणजे सुरुवात प्रवाह होतो तो जातो कुठे, भीमाशंकराला भेटून गुप्त भीमा शंकर जे आहे पुढे अडीच किलोमीटर अंतरावर, तिथे जो तिथून ओपन प्रवाह म्हणजे प्रवाह सुरू होतो बरं. आणि अशी ती भीमा नदी वाहत वाहत,
आता आम्ही आलेलो आहोत भीमाशंकर येथील भीमा नदीचं उगमस्थान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाला आम्ही आलेलो आहोत. तिथे इथून भीमा नदीचं उगमस्थान आहे. तर माझ्यासोबत आमचे राऊत सर आहेत, ते काही माहिती इच्छितात, पाहूया. सर, आपण सांगू सांगा जरा भीमा नदीचं उगमस्थानाच्याबद्दल.
हे बघा, हे स्थान स्थान आहे भीमाशंकर. आणि भीमाशंकर म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामध्ये हे ठिकाण आहे. अगदी निसर्गरम्य वातावरण. आणि जर आपण आपल्या अलिबाग तालुक्यापासून पाहिलं तर हे ठिकाण किती किलोमीटरवर आहे, मोजून शंभर किलोमीटर पण नाही, पण प्रवास करण्यासाठी आपल्याला जवळजवळ दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर आपल्याला बाय कार किंवा बाय फोर व्हीलर्सने प्रवास करावा लागतो. आता इथे आपण आलो, बरीचशी लोक या ह्या स्थळाला येतच नाहीत. भीमाशंकराचं तिथे खाली दर्शन घेतात आणि तिथून साधारणतः जेमतेम दोनशे मीटर अंतरावर ही भीमा नदी जी आहे तिचं उगमस्थानाचं हे स्थळ आहे. आणि ह्या इथून भीमा नदी जी उगम पावते म्हणजे पर्वतातून, या भीमाशंकराच्या पर्वतातून जी उगमस्थान आहे तिचं, तिथून जी उगम पावते तिचा प्रवास पुढे पुढे असा इथून भीमाशंकराला भेटून पुढे गुप्त भीमाशंकर नावाचं एक स्थळ आहे अडीच किलोमीटरवर, तिथे ती प्रगट होते आणि तिथून ती पुढे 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 वाहत जाते. आणि आपल्याला पंढरपूरला जी वाहताना दिसते की नाही ती भीमा नदीच, पण तिचं नाव तिथे झालेलं आहे चंद्रभागा. ओम भीमा माताय नमः.
नमस्कार सर.